नमस्कार बाळ मित्र मैत्रिणींनो, आपण महिला प्रबोधन मंडळाअंतर्गत होणाऱ्या Sanskar kawach या मालिकेमध्ये मी अलका मोकाशी आपल्याला शिवाजी महाराजांच्या कथा सांगते आहे. आपले 3 भाग झालेले आहेत. तिसऱ्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की शहाजीराजे निजामशहाकडून लढतात आणि निजामशाहीला ते जिंकून देतात. निजामशाहीला खूप आनंद होतो. निजामशाही त्यांची खूप तारीफ करतात, कौतुक करतात. त्यांना माहिती असतं की ही लढाई आपण केवळ शहाजीराजांमुळे जिंकलेली आहे. त्यामुळे ते आपल्या दरबारामध्ये नेहमी सगळ्या सरदारांच्या समोर शहाजीराजांची खूप तारीफ करतात. पण ही तारीफ सगळ्या सरदारांना आवडत नाही. त्यांना खूप राग येत असतो. त्यांच्या मनात शहाजीराजांविषयी असूया निर्माण होते आणि त्यामुळे ते शहाजीराजांशी चांगले वागत नाहीत. शहाजीराजांना खूप दुःख होत असतं, वाईट वाटत असतं आणि त्यांना यांच्याकडे राहणं, निजामशाहीकडे राहणं मुश्किल झालं होतं. आणि त्यामुळे शहाजीराजांनी निजामशहाला सोडून आदिलशहाकडे येण्याचा निर्णय घेतला. आता आदिलशहा खुश झाला, एवढा पराक्रमी सरदार आपल्याकडे येतोय म्हटल्यावर त्यांनी आनंदाने त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना सर लष्कर ही पदवी बहाल केली. इथपर्यंत आपण तिसऱ्या भागात बघितलं होतं. आता याच्या पुढे बघूया. सगळीकडे युद्ध सुरू होतं. प्रजा मरत होती. रयतेच्या घराची राख रांगोळी होत होती. दिवसा ढवळ्या सगळ्या बायका, तरण्या ताठ्या बायका मुलींना पळवण्यात येत होतं. पण हे बादशहाच्या दरबारी भाकरीचा तुकडा तोडण्यासाठी चाकरी करणारे 96 कुळी मराठ्यांना मात्र जाग येत नव्हती. त्यांना काहीच वाटत नव्हतं की आपल्या घराची राखरांगोळी होती आहे. ते त्यांची मनच मेली होती. ते अगदी म्हणजे सगळीकडे वातावरण असं झालं होतं, अगदी अस्थिर आणि असुरक्षित वातावरण झालेलं होतं. सगळ्यांची मनं दुःखी झाली होती, शहाजीराजांची विशेष करून. पण मराठ्यांना मात्र काही फरक पडत नव्हता. मराठ्यांचं मन, शहाजीराजांचं मन अगदी उद्विग्न झालं होतं. ते थकले, कंटाळले होते. त्यांना वाटलं कुठल्याही शाहीकडे जा, आपण निजामशहाला सोडून आदिलशहाकडे आलो तर आदिलशाही तसंच, कुठलीच शाही चांगली नाही. मग ही हुजरेगिरी, ही गुलामगिरीच आहे सगळीकडे. आणि या हुजरेगिरीला, गुलामगिरीचा त्यांना वीट आला होता. आणि ही हुजरेगिरी आणि गुलामगिरी मिटवण्यासाठी त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला. आणि तो धाडसी निर्णय म्हणजे त्यांनी या शाह्यांच्या विरुद्ध बंड पुकारण्याचं ठरवलं. त्यांनी आदिलशहाला सोडलं. शहाजीराजांनी आदिलशहाला सोडलं आणि ते पुण्यात आले.
300 वर्षानंतर पुण्यामध्ये आल्यानंतर काय झालं की मालोजीराजे म्हणजे त्यांचे वडील, तर पुण्यामध्ये जहांगिरी जी होती मालोजीराजांच्या काळापासून ती त्यांच्याच स्वाधीन होती. त्यामुळे 300 वर्षानंतर तो एक दिवस उगवला होता, तो स्वातंत्र्याचा दिवस उगवला होता. यानंतर शहाजीराजांनी काय केलं की पुण्याच्या आजूबाजूला असलेले सगळे आदिलशहाचे प्रदेश आपल्या भराभर ताब्यात घेऊन घेतले. मग आदिलशहा गप्प बसणार होता का? नाही, तो कसा गप्प बसेल? पण त्याच वेळी अशी परिस्थिती निर्माण झाली होती शहाजीराजांकडे की जिजाबाईंना दिवस गेले होते आणि त्यांना जपणं जरुरी होतं. मग त्यांना सुरक्षित ठिकाणी कुठे ठेवायचं? तर त्यांना आठवलं की त्यांचा शिवनेरी किल्ला होता. शिवनेरी किल्ला म्हणजे एकदम बुलंद आणि भक्कम किल्ला होता आणि विजयराव विश्वासराव हे त्याचे किल्लेदार होते. विजयराव विश्वासराव हे त्यांच्या नात्यातले जरी असले तरी विश्वासू होते आणि त्यांनी त्यांच्या घराण्यातली दुर्गाबाई ही आपल्या जिजाबाईंची सख्खी जाऊ होती. म्हणजेच शहाजीराजांचे सख्खे भाऊ शरीफजी राजे भोसले हे यांची त्या पत्नी होत्या. शहाजीराजांनी जिजाबाईंना विजयराव विश्वासरावांच्या हवाली करण्याचं ठरवलं. म्हणजे काय होईल की त्यांचं माहेरपणही होईल आणि लाडाकौतुकात त्यांचं बाळंतपणही होईल. मग असा विचार करून त्यांनी जिजाबाईंना शिवनेरी किल्ल्यावर नेण्याचं ठरवलं, त्यांच्या स्वाधीन केलं. आणि जाताना त्यांनी काय केलं, विश्वासू असे काही वयोवृद्ध कारभारी सोबत नेले, जेणेकरून बाळंतपणाच्या वेळी जिजाबाईंची काय काळजी घ्यायची काय नाही हेच सांगू शकतील. आणि काही सैनिकही त्यांच्या सुरक्षिततेसाठी ते शिवनेरी किल्ल्यावर घेऊन गेले. विश्वासराव विजय आणि त्यांच्या पत्नी त्या जिजाबाईंची खूप छान डोळ्यात अगदी तेल घालून काळजी घेत होते आणि हे बघून शहाजीराजे अगदी निश्चिंत झाले आणि ते आपल्या कामावर निघून गेले. जिजाबाई जेव्हा शिवनेरी गडावर गेल्या त्यावेळी त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा शिवाई देवीचं दर्शन घेतलं आणि त्यांनी त्यांना नवस बोलल्या की मला जर पुत्र झाला तर मी त्याचं नाव तुमचं नाव त्याला देईन म्हणून. जिजाबाई म्हणजे मूर्तिमंत सौदामिनी होत्या. त्या अशा सर्वसामान्य स्त्रियांसारख्या नव्हत्या. त्यांना तहान होती ती स्वराज्याची. त्यांना स्वतंत्र राज्य हवं होतं. त्यांना वाटत होतं की हे अस्सल मराठे, क्षत्रिय, संत सज्जनांचे, रयतेचे रक्षण करणं हे आपलं ब्रीद आहे. सगळी पृथ्वी यवनाक्रांत झाली होती आणि या पृथ्वीला मुक्त करण्यासाठी सार्वभौम सिंहासनाची आवश्यकता आहे असं त्यांना वाटत होतं.
त्यांना या अन्यायाची, पारतंत्र्याची भयंकर चीड होती आणि त्यांना असं वाटत होतं की या सुलतानांविरुद्ध, या अन्यायी जुलमी सुलतानांविरुद्ध लढण्यासाठी कुणीतरी पराक्रमी की त्यांना यांना पूर्णपणे नेस्तनाबूत करेल, यांना करण्यासाठी कुणीतरी या पृथ्वीवर असा पराक्रमी जन्माला यायला पाहिजे आणि तो पराक्रमी जर माझ्याच पोटी जन्माला आला तर किती छान होईल, असं त्यांना अगदी मनापासून वाटत होतं. त्याचवेळी गडावर एक वाईट बातमी आली आणि ती वाईट बातमी म्हणजे आदिलशहाला जसं कळलं, बदला म्हणून पूर्ण पुण्याला नेस्तनाबूत केलं, राख रांगोळी केली पुण्याची, झालं, स्वराज्य संपलं. शहाजीराजे आणि जिजाबाईंना ही बातमी जशी कळली त्यांचा संताप संताप झाला. जिजाबाईंना त्याचवेळी त्यांना डोहाळे लागले. डोहाळे कसले लागले त्यांना, तर मी घोड्यावर बसली आहे, हातात तलवार घेतली आहे, दऱ्याखोऱ्यातून घोडा पळवते आहे, युद्ध करते आहे, असले डोहाळे त्यांना लागल्यावर त्यांच्या पोटी जन्माला येणारा पुत्र कसा असेल, पराक्रमीच असेल ना. झालं. हळूहळू बघता बघता दिवस भरत आले जिजाबाईंचे आणि तो दिवस जवळ आला होता आणि फाल्गुनी पौर्णिमा जवळ आली आणि गडावर सगळीकडे हालचाल निर्माण झाली. सगळीकडे गडबड सुरू होती, धावपळ सुरू झाली, कारण जिजाबाईंचे दिवस भरत आले होते, त्यांना 9वा महिना लागला होता. आणि 19 फेब्रुवारी 1630 साली त्या दिवशी जिजाबाईंना पुत्ररत्न प्राप्त झाले. ही बातमी गडावर सगळीकडे पसरली आणि एकच आनंदी आनंद सुरू झाला. सगळेजण आनंदाने नाचू लागले होते. अगदी मंगलवाद्य वाजायला सुरुवात झाली, नगारे दणाणू लागले होते, तोफा कडाडायला लागल्या होत्या, हत्तीवरनं साखर वाटायला लागले होते. कारण काय, युगानुयुगानंतर आनंदाचा क्षण आला होता आणि सगळेजण खूप खुश होते. शहाजीराजांना ही बातमी कळली. शहाजीराजे सुद्धा धावत आपल्या पुत्राचं दर्शन करण्यासाठी आले. शहाजीराजे, जिजाबाई आणि सह्याद्री आणि महाराष्ट्राला पुत्र झालाय अशी बातमी सगळीकडे पसरली. आणि 12व्या दिवसानंतर जसं बाळाचं बारसं करतात त्याप्रमाणे याही बाळाचं बारसं झालं. जिजाबाईंनी जसा नवस बोलला होता शिवाई देवीला, त्याप्रमाणे बाळाचं नाव शिवाजी ठेवलं आणि सगळीकडे आनंद, एकच आनंद पसरला. आणि 300 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये उषःकाल झाला होता. 300 वर्ष स्वातंत्र्याचा उषःकाल झाला होता आणि सगळीकडे आनंदी आनंद वातावरण होतं. आता आपण पुढे बघू, जेव्हा आता शिवाजी महाराजांच्या लहानपणीच्या गोष्टी आपण बघूया याच्यानंतर. तोपर्यंत तुम्ही हा भाग सारखा सारखा बघत राहा आणि आठवत राहा सगळी गोष्ट शिवाजी महाराजांची. आणि तोपर्यंत.